शेतकरी मित्रांनो, सध्या रब्बी पीक निघून गेलेली आहेत, त्यामुळे जमिनी रिकाम्या आहेत आणि आता खरीप पिकाचं नियोजनसुद्धा आपल्याला करायचं आहे. त्यासाठी मशागतीपूर्वीच मातीचा नमुना तपासणी करून घेणं गरजेचं आहे. मातीचा रंग, जमिनीचा उंच सखलपणा, पिकातील फरक याप्रमाणे शेतीचे भाग करून त्या प्रत्येक भागाचा वेगळा नमुना घ्यावा. मातीचा नमुना पीक काढल्यानंतर खते देण्यापूर्वी घ्यावा. साधारण 1 एकर क्षेत्रातून पिकाच्या मुळांच्या विस्तारानुसार व्ही आकाराचे साधारण 1.5 फूट खोलीचे 7 ते 8 खड्डे माती नमुन्यासाठी झिगझॅग पद्धतीनं घ्यावेत. खड्ड्यातील एका बाजूची सुरुवातीपासून शेवटपर्यंतची माती खुरपे किंवा लाकडाच्या पट्टीनं घ्यावी. जर आपण आगरच्या साह्यानं माती नमुना घेत असाल तर खड्डे करण्याची गरज नाही. अशी 7 ते 8 ठिकाणची गोळा झालेली माती एकत्र करून घ्यावी. ती पोत्यावर गोलाकार पसरून त्याचे 4 समान भाग करावे. समोरासमोरील 2 भागाची माती एकत्र करावी आणि उरलेल्या 2 भागाची माती काढून टाकावी. निवडलेल्या 2 भागाची माती एकत्र केल्यानंतर ती माती पुन्हा गोलाकार पसरावी आणि त्याचे 4 समान भाग करून समोरासमोरील 2 भाग ठेवावे, 2 भाग परत काढून टाकावे. असे अर्धा ते 1 किलो माती नमुना होईपर्यंत प्रक्रिया पुन्हा पुन्हा करावी. असा साधारण अर्धा ते 1 किलो माती नमुना तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवावा. नवीन फळबागेसाठी नमुना घेताना 1 फूट, 2 फूट आणि 3 फूट याप्रमाणे प्रत्येक थरातील मातीचा वेगळा नमुना झिगझॅग पद्धतीनं 7 ते 8 ठिकाणचा घ्यावा आणि तो वरीलप्रमाणे 1 किलो माती नमुना होईपर्यंत प्रक्रिया करावी. Krushik App download करून कृषिक गणकयंत्राच्या साहाय्यानं योग्य खत मात्रा.